आपण अनिकेत वसुले यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि खोपडीमध्ये कोबरा जातीचा विषारी साप येऊन बसलेला आहे. बघू शकता आपण. इकडून तुम्ही टच करा त्याला थोडं, तुम्ही टच करता फक्त त्याला. ठीक आहे दादा. नाही नाही, तो तिकडूनच जाईन तो. तुम्ही टच, नाही नाही, तिकडून तोंड आहे त्याचं. तुम्ही एकदा टच करा तरी मी तिकडून जातो. ठीक आहे, टच करा त्याला दोन. टच करा, टच करा, टच करा, टच त्याला करा, टच टच करा, टच थोडं टच करा, करा टच, करा टच, टच करा. तू खाली आला काय?
हा, इकडून
इकडून येतो तो एवढी इझी.
हा, इकडून आला, इकडून आला, इकडून आला.
येऊ द्या, येऊ द्या.
ये तीना खाली, तीना खाली बाबू तोंड.
इकडे बाहेर आहे.
इकडे आ ना.
खाली आला की मला सांगा.
काय केवढा ती बाई होय, बाई होय तू.
भिऊ नका, भिऊ नका, भिऊ नका. खाली आला ना?
छोटीच आहे अजून.
हा, येऊ द्या, येऊ द्या.
हा हा चालला इकडून.
हा, येऊ येऊ द्या, येऊ द्या. खाली येऊ द्या. त्या खोपडी ज्यानं पकडलं ना तो ना तो पकडली. खोपडीमध्ये पकडलं ना तो ना. खाली उतरला काय?
बाहेर खाली उतरला का? नाही, हा इकडून आहे.
आला काय? खाली उतरला काय?
हम्म.
तिकडून पाय आता, तू तू तिकडून पाय. होय, होय, होय.
तो तिकडून येतो.
ते तोंड दबलं पाहिजे.
तो माणूस कुठेच नाही.
पाय, पाय, आता बोट दबला.
गेला, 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 गेला.
तिकडून गेला, गेला, गेला.
गेला, झाडावर गेला वर.
हा, गेला काय?
अरे बाप.
खाली पळाला की नाही दादा? काळी आहे का आपल्याकडे?
हा, आहे.
काळी आहे, मोठी.
मोठी लंबी काळी तिथं पाय. ते व्हिडिओ बंद.
पहिले सांगता ऑन कर. हा, आता कर.
व्हिडिओ बंद करतो. अनिकेत वसुले यांच्या शेतामध्ये कोबरा जातीच्या सापाला पकडलं आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिनचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते आणि याला कोणीही पकडू नये. तर आणि आता आपण त्याला निसर्गामध्ये पूर्णपणे मुक्त करणार आहोत. बस, बंद कर व्हिडिओ.